संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. संताच्या संगतीत काय करायला पाहिजे? परमार्थ लवकरात लवकर करून घ्यावा, कारण आयुष्याचा भरवसा नाही. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, मग काही न चले गळा पडेल फासा, हुश पुढे हुशार थोर आहे वळसागा. फार मोठं वळण आहे बरं का. म्हणून ते वळणा वळणावर पाट्या लिहिलेल्या असतात का नाही? नजर हटी दुर्घटना घटी. दाना ना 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 ना. काय झालं, कसं झालं, आता तर नजर हटी. म्हणून नजर फैली तो नजारे बदल जाते हैं, किश्ती ने रुख बदल दिया तो किनारे बदल जाते हैं. विठ्ठल विठ्ठल. कारण हे कशामुळे सांगितलं माहिती? माऊलीची नजर आणि आपली नजर पहा, साधू संतांची नजर. माऊली सांगतात, प्रभो तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित तसे भक्ती, बोल जरे गंगावती तरी स्वीकाराल की. प्रभो म्हणजे हे ऐकणारे आहेत ना, हे तरुण नाही, वृद्ध नाही, माता नाही, भगिनी नाही, कुमारिका नाही, तर हे कोणी साक्षात महादेव आहेत. म्हणून हर हर महादेव. इथं बसलेला प्रत्येक जण हा साक्षात महादेव आहे. ही माऊलीची भूमिका आहे. आणि आपण स्वतःला काय समजतो? जातीचे, वर्णाचे, कुळाचे, हे आपण काहीच नाही, तरी पण आपण समजत असतो. हा आपला भ्रम असतो. आणि हा वाऊगाची भ्रम लागू निधी देवा, मला भ्रमामध्ये पाडू नको, कारण मी चलत असताना पायी तीर्थयात्रेला जावं. हे तिसऱ्या चरणात महाराज सांगतात.
पायी तीर्थयात्रा मुखी हरी नाम, पायी तीर्थ.